आज ST महामंडळ State Transport Cooperative Bank Mumbai Limited याची 71वी वार्षिक सभा होती. तर या सभेसाठी सर्व सन्माननीय संचालक आणि कष्टकरी जनसंघाच्या एकमताने ही बँक निवडून आलेली आहे. याची भंडारा शहरामध्ये आज 19 तारखेला बैठक झालेली आहे. वार्षिक आम सभा झालेली आहे. या सभेमध्ये काही विरोधकांनी गोंधळ केल्याचं समजते. तर माननीय माजी आमदार सांगली मतदारसंघ चे माजी आमदार साहेब नितीनजी शिंदे आपल्यासोबत आहेत. तर आपलं काय मत आहे साहेब, कारण की आज तुम्ही या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती आपली.
ST बँकेच्या 71व्या विशेष सर्वसाधारण सभेसाठी आज प्रमुख पाहुणा म्हणून मी उपस्थित होतो. वास्तविक विरोधकांच्याकडं जे प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आमच्याकडं होती आणि आमचं संचालक मंडळ त्यांना उत्तर द्यायला तयार होतं, परंतु त्यांनी प्रश्न विचारण्याच्या ऐवजी गोंधळ घालायला चालू केले, बिनबिडाचे आरोप करायला चालू केले. मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की जो अहवाल छापला होता, वार्षिक अहवाल, त्या अहवालावर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र होतं, पुरुषोत्तम मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचं चित्र होतं, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचं चित्र होतं आणि असा चित्र असलेला अहवाल त्या ठिकाणी फाडून यांनी राष्ट्रभक्तांचा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. उत्तर त्याचबरोबर जे शहीद जवान झाले त्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उभा राहा म्हणून सांगितल्यानंतर ती श्रद्धांजली त्यांना वाहू दिली नाही. त्याचबरोबर जे STचे कर्मचाऱ्यांनी या मागण्यांच्यासाठी बलिदान दिलं त्यांना श्रद्धांजली वाहत असताना त्यांनाही श्रद्धांजली त्या ठिकाणी वाहू दिली नाही. अशा पद्धतीनं गोंधळ घालायचा प्रयत्न केला. काही ST कर्मचाऱ्यांना, सभासदांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली, त्यांच्यावर खुनी हल्ला झाला, एकाला त्या ठिकाणी टाके पडलेले आहेत. आणि म्हणून आज रीतसर या भंडारा पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्ही या सर्व संबंधितांच्या विरोधात संदीप शिंदे आणि त्याचे जे भाडोत्री गुंड आणलेले त्यांनी जो त्या ठिकाणी धिंगाणा घातला त्याच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की पोलीस स्टेशन याची शहानिशा करून संबंधितांच्यावर गुन्हे दाखल करेल.
संबंधित या विरोधाला आपण काय बोलू शकता ते सांगा. हा विरोध का झाला?
आज हा विरोध म्हणण्यासारखा नव्हता खरं म्हणलं तर, कारण की सर्व शांततेमध्ये अगोदर ही सभा व्यवस्थित चालू झालेली होती, पण संदीप शिंदे ह्या गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती येऊन त्यांनी गोंधळ माजवला. पोलिसांवर सुद्धा हल्ले केले या लोकांनी. ही सगळ्यात वाईट बाब झालेली आहे. महापुरुषांचे जे आम्ही अहवालावर त्यांचे फोटो छापलेले होते, महापुरुषांचे त्यांनी पूर्ण ते फोटो फाडले.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा त्यांनी घोर अपमान केलेला आहे. ह्या गोष्टी त्यांनी खंत खंत व्यक्त करायला पाहिजे. त्यांचा निषेध आहे या गोष्टीचा. आम्ही सगळं
निषेध, निषेध, निषेध. संदीप शिंदेचा, संदीप शिंदेचा.
संदीप शिंदेवर
झालंच पाहिजे.
संदीप शिंदेवर.
आम्ही ह्या सर्व गोष्टींचा निषेध करतो. ST कष्टकरी जनसंघाकडून, आमच्या सर्व कष्टकऱ्यांकडनं आम्ही हा अपमान सहन केला जाणार नाही, हे आम्ही आज बजावून सांगतो. हा अपमान योग्य नाही. आपले महापुरुषांचा अपमान आम्हाला आवडणार नाही. माननीय आपले पंतप्रधान मोदी साहेबांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्यांना त्यांनी शिवीगाळ करत होते ह्या सभेमध्ये. काय संबंध आहे? ही खेदाची बाब आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर गुन्हा नोंद होणं ही आज काळाची गरज झालेली आहे. यांच्यावर गुन्हा नोंद व्हायलाच पाहिजे और यांच्यावर कडक कारवाई व्हायलाच पाहिजे, असं मी सर्वांकडे माग.
याच वेळेस आपल्या आमसभेमध्ये जे मुद्दे आपण ठेवलेले होते ते वार्षिक मुद्द्यांना सर्वांना आमसभा व्यवस्थित झाली आणि मुद्दे मंजूर झालेत का?
सर्व कर्मचाऱ्यांनी आम्ही जे काही कष्टकऱ्यांच्या हिताचे मुद्दे होते ते घोषित केल्या केल्या सगळ्यांकडून टाळ्यांचा वर्षाव झाला आणि ते आम्हाला अपेक्षित होते. खास करून कष्टकऱ्यांच्या जीवनात प्रकाश टाकणारे जे काही ठराव होते ते ठराव या ठिकाणी बहुमताने पास झाले आणि म्हणूनच या संदीप शिंदे नावाच्या माणसाला याची चीड आली, म्हणून तो खुर्ची फेकून आमच्या पोलीस शिपायांना, आमच्या कर्मचाऱ्यांना मारत होता. म्हणजे 25 वर्ष यांना जे जमलं नाही ते 2 वर्षात सदावर्ते पॅनलचे संचालक करत होते. हे त्यांना रुचत नाही, त्यांना पचत नाही. त्यांना आतापर्यंत बँक ज्या पद्धतीने खाता आली ते खाता येत नाही. आणि खास करून बँकेच्या प्रत्येक सभासदांना ऑनलाईन काही मिळत नव्हतं, ते ऑनलाईन आज सगळ्यांना SMS येतात. त्यांना गुगल पे, फोन पे आणि इतर सुविधा आपण देत आहोत. त्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे यांच्या राग हा व्यक्त करण्यात आला आहे. यामध्ये कुठल्याही कर्मचाऱ्यांचं त्यांनी आजपर्यंत हित साधलं नाही आणि आजच्या सभेत सुद्धा कर्मचाऱ्यांच्या हिताच्या प्रश्नावरती ते बाधा आणत होते आणि त्यामुळे मी त्यांचा जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
या संपूर्ण गदारोळात भंडाराच्या AGM बैठक, ST transport bank लिमिटेडची बैठक व्यवस्थित पार पडल्याचे आपल्याला दिसून येते. धन्यवाद.